नमस्कार मित्रांनो, तर माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की निरोप समारंभाचं भाषण कसं करावं. मित्रांनो, मी सांगितलेल्या या व्हिडिओमधील 5 मुद्द्यांवर जर आपण भाषण केलं तर निश्चित रूपानं 4 ते 5 मिनिटाचं भाषण आपण सहज व अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकतो. त्यामधील पहिला मुद्दा आहे ते म्हणजे आपल्या भाषणाची सुरुवात. आपल्या भाषणाची सुरुवात ही आपण नेहमी ठरवलेली असायला पाहिजे. पण जेव्हा निरोप समारंभाचं भाषण असतं त्यावेळेला जास्त जोरात आपण बोलू शकत नाही, जास्त ओरडू ओरडू आपण बोलू शकत नाहीत, कारण तो कार्यक्रम भावनांचा असतो, भावनिक कार्यक्रम असतो. त्याच्यामुळं अतिशय भावनिक पद्धतीनं लोकांच्या अंतःकरणाला टच होईल अशा पद्धतीनं आपल्याला भाषण करावं लागते. तर सुरुवात आपली एक शांत, संयमी आणि सोप्या पद्धतीची असली पाहिजे. जसं की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व त्याचबरोबर जे पालक असतील, मित्र उपस्थित असतील कार्यक्रमासाठी, त्याचबरोबर जे जे मोठे व्यक्ती कार्यक्रमासाठी उपस्थित असतील त्यांच्या नावाचा आपण उल्लेख करायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरचा मुद्दा आहे आठवणी आणि अनुभव. आठवणी आणि अनुभव हा मुद्दा 2 नंबरचा आहे. त्याच्यामुळे आपली जेव्हा कार्यक्रमाच्या भाषणाची आपली चांगल्या पद्धतीनं सुरुवात होते त्याच्यानंतर आपल्या काय आठवणी आहेत, आपले काय अनुभव आहेत हे आपण थोडक्यामध्ये त्या ठिकाणी स्पष्ट करायचे. हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. आपल्याला ज्या काही आपल्या आठवणी जुडलेल्या असतील त्या आठवणी आणि अनुभव आपण आपल्या भाषणामध्ये उल्लेख करू शकतो. 3 नंबरचा मुद्दा आहे ते म्हणजे शिक्षक व मार्गदर्शकांचे आभार. जर आपण एखाद्या शालेय कार्यक्रमाचं निरोप समारंभाचं भाषण करत असतील, महाविद्यालयाच्या निरोप समारंभाचं भाषण करत असतील किंवा इतर कुठलेही निरोप समारंभाचं भाषण करत असतील तर त्यावेळेला शिक्षक असतील किंवा जे आपल्याला मार्गदर्शन करणारे व्यक्ती असतात त्यांनी आपल्याला काय योगदान केलं, आपल्याला कुठल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं, त्यांच्या त्या मार्गदर्शनाचा आपल्या आयुष्यावर काय बदल झाला, आपल्याला त्याचा काय फायदा झाला, याचा आपण थोडक्यामध्ये त्या ठिकाणी उल्लेख करू शकतो आणि हा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे वर्गमित्र आणि सहकारी. जर आपण शालेय कॉलेजचं करत असतील तर आपले वर्गमित्र असतात, मग त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात बोलणं गरजेचं आहे. आणि जर समजा आपण शालेय महाविद्यालयाचं निरोप समारंभाचं भाषण करत नसतील, दुसऱ्या कुठलं तरी करत असतील, तर जे आपले सहकारी असतील, कुणी आपल्याला कशा पद्धतीनं सहकार्य केलं त्यांच्यासुद्धा आपण थोडक्यात उल्लेख करणं गरजेचा असतो. तर शेवटचा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे की निरोप समारंभाचं भाषण हे खूप भावनिक असतं, परंतु शेवटी शेवटी जेव्हा आपण सगळे जे जे निरोप घेत आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या सगळ्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आपण शुभेच्छा देणं गरजेचं आहे आणि एक प्रेरणादायी संदेश देणं गरजेचं आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना यश मिळण्यासाठी किंवा एखादा प्रेरणादायी आपण प्रसंग सांगू शकतो. तर या जर 5 मुद्द्यांना जर आपण पकडून जर भाषण केलं तर निश्चित रूपानं आपलं भाषण चांगलं व्हायला लागतं. तर पहिला मुद्दा होता आपले आपले काय सुरुवात, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता आठवणी आणि अनुभव, तिसरा मुद्दा होता शिक्षक व मार्गदर्शकांचे आभार व त्याचबरोबर चौथा मुद्दा होता वर्गमित्र सहकारी आणि पाचवा मुद्दा होता शुभेच्छा आणि प्रेरणादायी संदेश. एवढं देऊन आणि आपण जर चांगल्या पद्धतीने या 5 मुद्द्यांवर जर भाषण केलं आणि एक चांगल्या पद्धतीने जर आपला शेवट केला तर निश्चित रूपानं आपलं निरोप समारंभाचं भाषण हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं होईल. फक्त या 5 मुद्द्यांना पकडून आपण भाषण करायचं आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की या भाषणामध्ये थोडे भावनिक प्रसंग, भावनिक अनुभव आपण जर शेअर केले तर ते अतिशय चांगल्या पद्धतीचं भाषण व्हायला लागतं. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला निरोप समारंभाच्या भाषणाचा नमुना हवा असेल किंवा जर तुम्हाला कुठल्याही कार्यक्रमाचं कोणतंही भाषण करायला शिकायचं असेल, मग ते आभार प्रदर्शन असेल, प्रास्ताविक असेल, निरोप समारंभ असेल किंवा एखाद्या महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण शिकायचं असेल तर माझ्या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यावर अनेक महत्त्वाचे व्हिडिओ मी शेअर करत असतो. आणि जर तुम्हाला सगळ्या कार्यक्रमाचं भाषण जर करायला शिकायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि आमच्या शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीचं 1 महिन्याचं प्रशिक्षण आहे, त्याच्यामध्ये तुमचा प्रवेश घ्या आणि भाषण करायला शिका. आणि विशेष म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत, म्हणून विलंब करू नका, आताच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा.